आपल्या आजारी बायकोला स्वयंपाक खोलीत काम करताना पाहून महेशरावांना खूप वाईट वाटत होते. काही वेळापूर्वी त्यांचा मुलगा अनिकेत जे काही बोलला ते विसरता न येण्यासारखे होते आणि मुलाचे बोललेले ते शब्द एका काट्याप्रमाणे त्यांच्या हृदयात टोचत होते. महेशरावांना अजूनही आठवते की जेव्हा ते नोकरी करत होते तेव्हा त्यांना मुलाकडे काहीही मागण्याची गरज पडत नव्हती. ते काहीही मागण्याच्या आतच अनिकेत त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करत होता, कारण महेशराव यांची सर्व कमाई त्यांच्या मुलाकडे सांभाळायला देत होते. त्यांना रिटायर होऊन काहीच महिने झाले होते तेव्हा एके दिवशी अचानक त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांची अवस्था अचानक खराब झाली. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले गेले तेव्हा हॉस्पिटलचा खर्च खूप आला, पण देवाच्या कृपेने बरे होऊन हॉस्पिटलमधून घरी आले. आज जेव्हा त्यांनी आपल्या मुलाला अनिकेतला सांगितले की माझी महिनाभराची औषधे संपलेली आहेत आणि तुझ्या आईची तब्येत देखील ठीक नाही, तेव्हा ऑफिसवरून येताना औषधं घेऊन ये. तेव्हा अनिकेत म्हणाला, बाबा आता माझ्याकडे तुम्हा दोघांवर खर्च करण्यासाठी एकही रुपया नाही. तुम्ही रिटायर झालात आणि जेवढे पैसे तुम्हाला मिळाले होते ते सर्व तुमच्या उपचारांवर खर्च झाले. तुम्हाला काय वाटते, मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार होतात का? हे बघा, आज सत्तावीस तारीख आहे, आणखी तीन चार दिवस दिवस थांबा, तुमची पेन्शन होईल तेव्हा मी त्या पैशातून तुम्हाला तुमची औषधे आणून देईल. मीराताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे अनिकेत बेटा, तू तीन चार दिवसांची आमची औषधे घेऊन ये, पण त्याआधी तू काहीतरी खाऊन घे. तेवढ्यातच अनिकेतची बायको पूर्वा तिथे आली आणि म्हणाली, अनिकेत मी किती वेळ बाहेर गाडीत तुझी वाट पाहत बसले, अरे उशीर झाला तर सिनेमा पाहायला मजा येणार नाही, चल पटकन. अनिकेत म्हणाला, अगं हा काय निघतच आहे. तो पुढे म्हणाला, आई बाबा आम्ही दोघेही बाहेर जेवण करून येणार आहोत. आई तुझ्याकडे पाहून वाटत नाही की तू आजारी आहेस, त्यामुळे तू तुमच्या दोघांसाठी खिचडी तरी नक्कीच बनवू शकतेस, त्यामुळेच तुमचे तुम्ही बघा जेवणाचे काय करता. एवढे बोलून तो त्याच्या बायको मुलासह निघून गेला. महेशराव म्हणाले, पाहतेस ना मीरा, त्याला तू आजारी असूनही आजारी वाटत नाहीस. अगं जो मुलगा तुला तुझ्यासोबत घेतल्याशिवाय जेवणही करत नव्हता, आज तोच मुलगा आजारी असताना तुला हाताने जेवण बनवून खा म्हणून सांगून गेला.
मीराताई म्हणाल्या, काय करायचे, हे आपल्या नशिबाचे भोग आहेत. अहो, मला आजही आठवते की जेव्हा तो आजारी पडायचा आणि आपल्याकडे पैसे नसायचे तेव्हा तुम्ही शेजाऱ्यांकडून उसने पैसे घेऊन त्याची औषधे आणण्यासाठी दूर पायी चालत जाऊन औषधे घेऊन येत होतात. आणि आज हाच मुलगा आपण आजारी असताना मजा मस्ती करण्यासाठी बाहेर निघून गेला. बोलता बोलता मीराताईंनी आपल्या पतीकडे पाहिलं तर महेशराव नाराज आणि उदास होऊन बसले होते. आपल्या पतीची नाराजी दूर करण्यासाठी मीराताई स्वयंपाक खोलीत गेल्या आणि त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचे जेवण काही वेळातच बनवून घेऊन आल्या आणि म्हणाल्या, अहो ऐकताय का, जरा खाऊन सांगा बरं ही भाजी कशी झाली आहे ते. आणि तुम्ही असे गप्प ब गप्प बसत जाऊ नका आणि काळजी तर अजिबात करू नका. मी उद्याच बँकेत जाऊन माझ्या खात्यातील काही पैसे काढून तुमची औषधे घेऊन येते आणि माझ्या तापाचे काय मी काढा करून पिल्यावर कमी होईल. चला बरं, आता जेवण करून घ्या. महेशराव म्हणाले, नाही मीरा, तू घराबाहेर कुठेही जाणार नाहीस. मला वाटते की माझ्या जुन्या पेटीत काही पैसे असतील, त्यातून मी माझी औषधे घेऊन येतो. एवढे बोलून दोघांनी एकत्र जेवण केले आणि आराम करण्यासाठी खोलीत गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आणि सून झोपेत असताना महेशराव आपले औषधे आणण्यासाठी बाहेर निघून गेले आणि नऊ वाजले तरी मुलगा आणि सून झोपेतून उठले नव्हते. मीराताई सकाळची कामे आवरून पेपर वाचत बसलेल्या तेव्हा अचानक त्यांना त्यांच्या मुलीची नीताची आठवण आली आणि त्या नीताच्या आठवणीत रमल्या. त्या विचार करत होत्या की काही लोक म्हणतात लग्नानंतर मुली परकी होते, पण माझ्या मुलाच्या लग्नाला आता पाच वर्ष झाली आणि तो असा परका झाला की त्याला स्वतःचे आई वडील परके वाटू लागलेत. मीराताई मीराताईंना तो दिवस आठवला जेव्हा त्यांचा मुलगा एका चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पदावर नोकरीला लागला होता. तेव्हा अनिकेतचे आई वडील स्वतःला खूप नशिबान समजत होते की मुलाने आईवडिलांच्या कष्टाचे सार्थक केले. मुलाला नोकरी तर लागलीच आहे, तेव्हा आता लवकरच त्याला बहुल्यावर चढवावे असे आईवडिलांना वाटत होते.
ते खूप खुश झाले होते. जेव्हा मीराताईंनी अनिकेतला लग्नाबद्दल विचारले तेव्हा अनिकेत आईला म्हणाला, त्याला पूर्वा नावाची एक मुलगी आवडते आणि तिच्याशी तो लवकरच लग्न करणार आहे. तेव्हा आई वडिलांनी त्याला काही विरोध केला नाही आणि मुलाच्या आनंदासाठी दोघांनी लग्नाला परवानगी दिली. त्यानंतर अनिकेतचे लग्न खूप थाटामाटात पार पडले. सुरुवातीला पूर्वा त्यांच्याशी व्यवस्थित बोलायची, वागायची. जेव्हा ते दोघे हनीमूनसाठी बाहेर फिरायला गेले तेव्हा परत येताना सर्वांसाठी खूप साऱ्या भेटवस्तू घेऊन आले. पण तेव्हा त्यात आईवडिलांसाठी एकही भेटवस्तू नव्हती. त्या सर्व भेटवस्तू पूर्वाच्या माहेरच्या माणसांसाठीच होत्या. पण तरीही तेव्हा मीराताईला पूर्वाला किंवा अनिकेतला काही बोलल्या नाहीत. त्या दोघांशी आनंदाने राहत होत्या. सुनेला सासरी येऊन पंधरा दिवसही झाले नव्हते की अनिकेतसोबत पूर्वा देखील ऑफिसला जाऊ लागली. आता मीराताई रोज सकाळी उठून सुनेचा आणि मुलाचा टिफिन आणि नाश्ता बनवायच्या. तसेच घरातील सर्व कामे त्या एकटीनेच करायच्या. पाहता पाहता त्यांच्या लग्नाला एक वर्ष झाले आणि सुनेनेही गोड बातमी दिली. पण पूर्वाने कधीच आपल्या सासू सासऱ्यांना जराही वेळ दिलाच नाही. एवढेच नाही तर जेव्हा केव्हा तिची नणंद नीता माहेरी यायची तेव्हा ती तिच्यासोबत देखील नीट बोलत नव्हती. असेच दिवस सरत होते. आता सर्वांना पूर्वाचा स्वभाव ठाऊक झाला होता. काही दिवसांनी महेशराव रिटायर झाले. आता महेशराव आपल्या सर्व वेळ मीराताईंसोबत घालवायचे. ते दोघेही सकाळी आणि संध्याकाळी फिरायला जायचे. पण म्हणतात ना, माणसाला देवाच्या मनातले ओळखता येत नाही. काही दिवसानंतर अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. मुलाने सांगितले की वडिलांच्या रिटायरमेंटचे सर्व पैसे हॉस्पिटलमध्ये त्यांच्या उपचारांवर खर्च झाले. पण इथे प्रश्न पैशांचा नव्हताच, तर मुलगा आणि सुनेसाठी आई वडिलांबद्दल असणारा सन्मानसुद्धा संपला होता. ह्या जुन्या गोष्टी आठवत मीराताई त्यांची कामे करत होत्या. तिकडे महेशराव औषधे घेऊन घरी परतत होते तेव्हा वाटेत त्यांना एक मिठाईचे दुकान दिसले. त्यांनी पाहिले की हलवाई गरमागरम जिलेबी बनवत आहे. मीराताईंना जिलेबी खूप आवडायची. तिच्यासाठी जिलेबी घेऊन जावी का हा विचार करून त्यांनी पॅन्टच्या खिशात हात घातला.
तर औषधे घेऊन काहीच पैसे शिल्लक होते. मग काय, त्यांनी पाव किलो जिलेबी विकत घेतली आणि ते घराकडे निघाले. संध्याकाळी महेशराव आणि मीराताई दोघेही जिलेबी खात बसले होते. तेव्हा महेशरावांनी जिलेबीचा एक तुकडा मीराताईच्या तोंडात घातला. तेव्हा अचानक मुलगा आणि सून आले. त्या दोघांना जिलेबी खाताना पाहून अनिकेत वडिलांवर जोरात ओरडला. तो म्हणाला, एकीकडे म्हणता की आजारी आहोत, औषधे आणायची आहेत आणि दुसरीकडे जिलेबी खात आहात. तुम्हाला ठाऊक नाही का हे तुमच्या तब्येतीसाठी ठीक नाही? हद्द झाली तुमच्या या हावरटपणाची. म्हातारपणात तुम्हा दोघांकडे डोके काम करणे बंद केले आहे का? महेशराव म्हणाले, नाही बाळा, मी औषधे आणण्यासाठी गेलो होतो. वाटेत येताना मिठाईचे दुकान दिसले, त्यामुळे मी येताना तुझ्या आईला आवडते म्हणून जिलेबी घेऊन आलो. पूर्वा लगेच म्हणाली, कालपर्यंत तर औषधे आणण्यासाठी तुमच्याकडे पैसेच नव्हते, मग आता पैसे कुठून आले? महेशराव म्हणाले, अगं सुनबाई, माझ्या जुन्या पेटीत काही पैसे होते, त्याच पैशातून मी औषधे आणि जिलेबी घेऊन आलो आहे. अजून काय काय लपवून ठेवले आहे जुन्या पेटीत कोणास ठाऊक. महेशराव पुढे होऊन म्हणाले, पण सुनबाई, तू मला हे सर्व का विचारत आहेस आणि मी का तुला स्पष्टीकरण द्यायचे? अनिकेत म्हणाला, बाबा, तुम्ही माझ्या बायकोशी असे कसे बोलू शकता आणि हा फालतूचा खर्च करण्यासाठी काय गरज होती? दिवस रात्र आम्ही दोघे ऑफिसमध्ये मरमर मरतो आणि तुम्ही दोघे घरात बसून जिलेबी खात जा. वा वा, छान. बाबा, तुम्हाला ठाऊक आहे का तुम्हा दोघांच्या औषधांवर आमचे किती पैसे खर्च होतात? अनिकेत पुढे अशा अनेक कडवट गोष्टी बोलत होता की जिलेबीचा गोडवा देखील त्यांचा कडूपणा कमी करू शकला नाही. पूर्वा म्हणाली, बाबा, दिवसभर घरात बसून तुम्ही पेपर वाचता किंवा टी व्ही बघत बसता, त्यापेक्षा कुठेतरी छोटी मोठी नोकरी का करत नाही? अहो, हातपाय हलवत जा, म्हणजे तब्येत खराब होणार नाही. एकदा बसून खायची सवय झाली की माणूस ऐतखाऊ आणि बेकार बनतो. मीराताई म्हणाल्या, सुनबाई, हे तू काय बोलत आहेस? तुझ्या सासऱ्याला रिटायर होऊन एक वर्ष देखील झाले नाही आणि तेवढ्यातच आम्ही बेकार झालो. पूर्वा म्हणाली, बेकार नाही तर काय आहे? जर कोणी एकटा बसून आयता खातोय आणि दुसरा कमावत असेल तर कमवत्या माणसाला आयते बसून खाणारा बेकार आणि भारच वाटणार ना. जर तुमचा नवरा बाहेर जाऊन औषधे आणि जिलेबी आणू शकतो तर मग बाहेर जाऊन पडलेली ती कामे करूच शकतो. महेशराव खूप आशेने आपल्या मुलाकडे पाहत होते. त्यांना असे वाटत होते की माझ्या मुलाने माझी बाजू घेऊन बायकोला बोलावे.
पण मुलगा तर शांत उभे राहून त्याच्या पत्नीचे बोलणे ऐकत होता, जसे काही तो त्याच्या तिच्या बोलण्याशी जणू सहमत आहे. मीराताई मनातल्या मनात म्हणत होत्या, माझा नवरा एवढी वर्ष स्वाभिमानाने जगला, कोणतीही नजर वर करून त्यांना उलट बोलले नाही आणि आज त्यांचाच मुलगा आणि सून असे अपमानास्पद बोलत आहे. दुःखी होऊन मीराताई जेव्हा त्यांच्या खोलीत जात होत्या तेव्हा दाराची बेल वाजली. मीराताईंनी दरवाजा उघडला तेव्हा दरवाजात त्यांची मुलगी आणि जावई उभे होते. ते दोघेही दरवाजात अवाक होऊन उभे होते, जसे काही त्या दोघांनी बाहेर उभे राहून घरातील सर्व बोलणे ऐकले असावे. मुलीला पाहून मीराताईच्या मीराताई तिच्या गळ्यात पडून जोरजोरात रडत होत्या. पूर्वा नंदेला न बोलताच तिथून निघून गेली. मुलीने आईचे सांत्वन केले आणि आईला खोलीत घेऊन गेली. एवढे सर्व होऊनही मीराताईंनी सर्वांसाठी जेवण बनवले, पण पूर्वा काही तिच्या खोलीतून बाहेर आली नाही. सर्वांचे जेवण झाल्यानंतर पूर्वा एकटीच गुपचूप जेवली आणि स्वतःच्या खोलीमध्ये जाऊन झोपली. इकडे आई बाबा मुलगी आणि जावई अशी गप्पा मारत बसले. मीराताई रडत म्हणाल्या, मला कुठेही घेऊन जा, पण आता मी या घरात एक मिनिट देखील थांबणार नाही. यावर त्यांचा जावई म्हणाला, आई तुम्ही असे का बोलत आहात आणि तुम्ही का हे घर सोडून जात आहात? तुम्ही विसरलास का हे घर तुमचे आहे? जर ह्या घरातून कोणी जाणार असेल तर ते तुमचा मुलगा आणि तुमची सून. तुम्ही हक्काने तुमच्या घरात राहा. घरातील वातावरण पाहून मुलगी आणि जावई दुसऱ्याच दिवशी त्यांच्या घरी परतले. मीराताई नेहमीप्रमाणे त्यांच्या घरातील सर्व कामे करायच्या आणि मुलगा आणि सून आयते बनवलेले जेवण करून टिफिन घेऊन ऑफिसला जायचे. महेशरावांच्या डोक्यात काहीतरी विचार सुरू होते. ते रोज सकाळी लवकर बाहेर जायचे आणि संध्याकाळी उशिराने घरी यायचे. जेव्हा मीराताई त्यांना याबद्दल विचारायच्या तेव्हा फक्त म्हणायचे, वेळ आल्यानंतर सर्व काही समजेल. एके दिवशी महेशराव मीराताईंना म्हणाले, आज आपल्या घरी माझे काही मित्र येणार आहेत, तेव्हा तू त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनव. त्यांनी बाहेरून देखील जिलेबी आणि समोसे मागवले आणि एक छोटीशी पार्टी ठेवली. जेव्हा मुलगा आणि सून घरी आले तेव्हा हे सर्व पाहून चकित झाले. अनिकेत म्हणाला, हे सगळं काय सुरू आहे आणि ह्या वयात मित्र गोळा करून पार्टी करणे शोभते का तुम्हाला?
आणि असे काय झाले ज्याचा आनंद तुम्ही तुमच्या मित्रांना घरी बोलावून साजरा करत आहात? महेशराव म्हणाले, बाळा, तुला नेहमीच खूप घाई असते. अरे, काही जाणून घ्यायचे असल्यास थोडा धीर धरावा. अरे हो अनिकेत, मी आज सर्वांसाठी जिलेबी घेऊन आलो आहे. तू पण खा बरं जिलेबी. अनिकेत म्हणाला, तुमची ही फालतू जिलेबी तुमच्याकडेच ठेवा. हे माझे घर आहे, हॉटेल नाही. ह्या म्हाताऱ्या लोकांसोबत पार्टी करत आहात, पण त्यामुळे हे घर किती घाण झाले आहे ते तरी बघा. आता सांगणार आहात का काय झाले आहे म्हणून तुम्ही इथे ह्या लोकांना बोलावले आहे? तेव्हा महेशरावांचा एक मित्र म्हणाला, अरे मित्रा, सांगून टाक तुझ्या मुलाला की पार्टी तू कोणत्या आनंदासाठी ठेवली आहे, नाहीतर ह्यावेळी मला हार्ट अटॅक यायचा. एवढे बोलताच सर्वजण हसायला लागले आणि त्या सर्वांना हसताना पाहून पूर्वा भयंकर रागात गेली. तेवढ्यात महेशराव कॉलर ताट करत म्हणाले, अरे मित्रा, तुला विश्वासच बसणार नाही. ह्या बेकार आणि मुलाला ओझे वाटत असणाऱ्या माणसाला ह्या वयात देखील नोकरी मिळू शकते. आता मी बेकार नाही आणि ना मी यापुढे कोणावरती भार होऊन जगणार आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाने कान उघडे ठेवून नीट ऐका. आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहत महेशराव मोठ्या आवाजात म्हणाले, एवढ्यावरच माझे बोलणे संपले नाही. खबरदार, यापुढे मला कोणी किंवा माझ्या पत्नीला बेकार बोलण्याची चूक केली तर मी आजही माझा आणि माझ्या पत्नीचा खर्च उचलू शकतो. महेशराव आपल्या मित्राकडे नागनाथजवळ गेले आणि म्हणाले, मित्रा, तुझे कोटी कोटी आभार. तुझ्या मुलाने त्याच्या ऑफिसमध्ये मला अकाउंटंटची नोकरी दिली. तुला ठाऊक आहे, माझा पगारही चांगला आहे. आता मला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. आता आम्ही दर महिन्याला पार्टी करू शकतो आणि ह्याच आनंदात मी तुम्हा सर्वांचे तोंड गोड केले. सर्वांनी महेशराव आणि मीराताईचे अभिनंदन केले आणि काही वेळाने ते सर्वजण निघून गेले. घरची अवस्था पाहून पूर्वा बडबड करायला लागली. तेव्हा मीराताई म्हणाल्या, अगं सुनबाई, हे घर माझेच आहे आणि आमच्यामुळे आमचे घर घाण झाले तर मग तू रागाने लाल पिवळी का होत आहेस? आणि तू कुठे आजपर्यंत घराला झाडू मारला आहेस? अगं तू सून स्वयंपाकात घरात कधी पाऊल तर ठेवला आहेस का? तसेही हे घर तुम्हा लोकांसाठी घर कुठे आहे म्हणा. तुम्हा दोघांनी तर माझ्या घराला हॉटेल समजले आहे. दोघेही ऑफिसवरून येता, आयते बनवलेले जेवण गिळता आणि दरवाजा लावून तुमच्या खोलीत जाऊन बसता. आईचे बोलणे ऐकून अनिकेत म्हणाला, आई, हे काय बोलत आहेस तू? आम्ही आयते गिळतो?
अगं आई, माझ्या पैशांवर हे घर चालते. महेशराव म्हणाले, हो का? अरे मी दर महिन्याला तुला माझा पगार सोपवत होतो ते विसरलास का? हे बघ अनिकेत, तू खूप स्वार्थी निघालास आणि बहुधा तू विसरत आहे की आज तू जो काही एवढा मोठा ऑफिसर झाला आहे ते फक्त तुझ्या आईच्या कष्टामुळेच आणि माझ्या योगदानामुळे. अरे तुला हे का आठवत नाही, मी रिटायर होण्यापूर्वी घरातील सर्व खर्च मीच करत होतो आणि आज एक वर्ष झाले नाही तर आमच्या औषधांचा खर्च एवढा वाढला की तुला आमचे ओझे वाटू लागले. वडिलांचे बोलणे ऐकून अनिकेतने मान खाली घातली, पण पूर्वाच्या चेहऱ्यावर तीळ मात्रही फरक दिसत नव्हता. महेशराव मोठ्या आवाजात म्हणाले, अनिकेत, तू आमचा मुलगा आहेस, पण आम्ही तुला भार वगैरे समजत नाही. त्यामुळे आम्ही तुला पंधरा दिवसाचा अवधी देत आहोत. ह्या दरम्यान तू स्वतःसाठी नवीन घर घेऊ शकतोस. मला माझ्या घरात माझ्या मर्जीने आणि मला हवे तसे जगायचे आहे आणि मला त्या लोकांसोबत राहायचे नाही जे मला बेकार आणि भार समजतात. कारण ह्या वर्षात मी अनेकदा तुमच्या दोघांचे अपमानकारक बोलणे ऐकत आलेलो आहे आणि मला सहनही करत जगलो आहे. पण आता मला माझा आणि माझ्या बायकोचा अपमान सहन होणार नाही. मला स्वाभिमानाने माझ्या घरात राहायचे आहे. वडिलांचे बोलणे ऐकून अनिकेतला धक्का बसला आणि पूर्वा थक्क झाली. अनिकेत मनातल्या मनात हिशोब करू लागला की मी पुण्यासारख्या शहरात भाड्याने राहायचे म्हणजे अर्धा पगार तर भाडे देण्यातच संपेल, वरून घर खर्च, खाणेपिणे म्हणजेच हातात काही पैसे शिल्लक राहणार नाहीत. अनिकेतने पूर्वाला इशारा करून बाबांची माफी मागण्यास सांगितले. दोघांनी पटकन बाबांचे पाय धरले आणि माफी मागायला लागले. बाबा, बाबा, आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. मीराताई म्हणाल्या, बेटा अनिकेत, आमचा तुझ्यावर राग नाही, पण तुझे बाबा जे काही बोलले आहेत ते योग्य आहेत. आता आम्हाला या घरात स्वाभिमानाने जगायचे आहे, तेव्हा तू दुसरीकडे कुठेही तुझ्या राहण्याची सोय कर. तू माझा मुलगा आहेस, मी तुला कधीच तिरस्कार करणार नाही. पण मुलावरच्या प्रेमापेक्षा मला माझ्या नवऱ्याचा स्वाभिमान महत्त्वाचा वाटतो आणि ही एक गोष्ट मी नाकारू शकत नाही. महेशराव म्हणाले, बाळा, तू आम्हाला भार समज किंवा बेकार, पण पण आता आम्ही हा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत आम्ही दोघं जिवंत आहोत तोपर्यंत या घरावर फक्त आमचा दोघांचाच अधिकार आहे. आमच्या मृत्यूनंतर ह्या घराचे दोन हिस्से होतील, ज्यात एक हिस्सा तुझ्या बहिणीचा असेल. आशा करतो आमचा हा निर्णय तुम्हाला मान्य असेल. एवढे बोलून महेशराव पत्नीला घेऊन त्यांच्या खोलीत गेले.
त्या दिवशी पूर्वाला तिच्या चुकीची जाणीव झाली आणि तिला समजले की तिने काय कमवले आणि काय गमावले आहे. तिला आज हेही चांगले समजले की एका स्वाभिमानी माणसाच्या स्वाभिमानाला ठेच पोचवणे किती घातक असते. शेवटी सुनेने नातवाला ढाल बनवून सासू सासऱ्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोघांच्या अंतःकरणाला अशी ठेच लागली होती की त्यांनी नातवाकडे पाहूनही मुलाला आणि सुनेला माफ केलेच नाही आणि बरोबर पंधरा दिवसांनी त्यांना घर सोडावेच लागले. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.